अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. पुंडलीक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राम कृष्ण हरी. बाबा भोले भंडारी भगवान श्री शिवशंकर यांचे आराध्य असलेले ते ज्या देवतांची, ज्या प्रभूची पूजा करतात ते प्रभो भगवान श्रीराम. राम रामेती रामेती रमे रामे मनोरमे, राम रामेती रामेती रमे रामे मनोरमे, सहस्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानने, सहस्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानने. ब्रह्मदेव नारदांना सांगतात, सर्व देवांची करुणा मयी केलेली बाबा भोले भंडारी यांची स्तुती ऐकून भगवान श्री शिवशंकर यांनी शिवमंदिराचा दरवाजा उघडल्यानंतर त्यांना पाहून सर्व देवी देवता आनंदाने भारावून गेले आणि त्यांनाही पाहून बाबा भोले भंडारी एकदम प्रसन्न झाले. तेव्हा शिवजी म्हणतात, हे श्रीहरी, हे विधाता, तुम्ही सर्व देव मिळून येथे कशासाठी आले आहात? तुम्ही दुखी आणि कष्टी का आहात? असे म्हणालो असता असे भगवान शंकरांनी सर्व देवदेवतांना प्रश्न केल्यानंतर ते म्हणतात, हे देवा, हे महादेव, आपण करुणेचे सागर आहात, सर्व साक्षी सर्वेश्वर आहात, शरणांगताचे रक्षण करणारे आहात.
तारकासुर नामक राक्षसांनी स्वर्ग मृत्यू पाताळ या तिन्ही लोकांमध्ये थैमान घातले असून तो कोणालाही जुमानत नाही. देव, दानव, ऋषी, मुनी, पशु, पक्षी सर्वांना त्यांनी जगणे असहाय्य करून टाकले असून हे भगवान, हे भोलेनाथ, कृपा करून आपण त्यांचा नाश करून आमचे रक्षण करा, अशी विनंती बाबा भोले भंडारी यांच्याकडे केल्यानंतर शिवजी म्हणाले, हे ब्रह्मन, हे विष्णू, हे श्रीहरी, जे घडायचे असते ते घडल्याशिवाय राहत नाही, परंतु तारकासुराकडून जे अत्याचार घडत आहेत त्या बाबतीत त्यास शिक्षा मिळायला पाहिजे. त्यासाठी सध्या आपण काय करायला पाहिजे यावर विचार करायचा असून माझ्याच पुत्राकडून त्याचा वध होणार असल्याने हे मी जाणत असून माझे वीर्य मीच तुम्हाला द्यायला तयार आहे. हे श्रीहरी, हे विष्णू, माझ्या पुत्राकडून तारकासुराचा वध होणार असल्यामुळे माझे वीर्य मी आपणास द्यायला तयार आहे, परंतु ते धारण करण्यास कोण समर्थ आहे ते बघा. असे बोलत असताना भगवान श्री शिवशंकर यांचे तेज एकदम सकलित होऊन सर्व देव अग्नीला म्हणतात, हे अग्निदेव, शंकर यांचे तेज फार अमोघ आणि प्रखर आहे. हे तेज आमच्यापैकी कोणीही धारण करू शकत नाही. ते सामर्थ्य फक्त तुझ्यातच आहे, म्हणून तू या देवकार्यासाठी धारण कर. ही संधी साधून या जगावर उपकार कर. त्यांचे म्हणणे अग्निदेवाने मान्य करून अग्नीने कपोताचे म्हणजे पारव्याचे रूप घेऊन खाली पडलेले ते तेज चोचीने ग्रहण केले इतक्यात बाबा भोले भंडारी हे बाहेर का गेलेले आहेत? शिवजींना आतमध्ये येण्यास उशीर का होत आहे ते पाहण्यासाठी माता पार्वती तेथे आली असता तेथील दृश्य पाहून तिचा राग अनावर झाला. माता पार्वतीच्या रागाला पारावार राहिला नसल्यामुळे तिने सर्व देवी देवतावर जळजळीत कटाक्षाने नजर टाकून सर्व देवी देवतांना म्हणते, हे देवी देवता, हे देवी देवता, तुम्ही फार दुष्ट आहात. स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी दुसऱ्यांना दुःख देताना काहीच वाटत नाही. तुम्ही भगवान शंकर यांची स्तुती करून तुमचा हेतू साधलात. आमच्या क्रीडेचा तुम्ही भंग केलेला आहे. आणि मला वंद्य केलेले आहे. मला आता पुत्र होणार नाही. या प्रमादाबद्दल, या घटनेबद्दल तुमच्या पर स्त्रिया वांज होतील आणि तुम्हाला दुःख देतील, असा शाप माता पार्वतीस राग एकदम अनावर झाल्यामुळे तिने सर्व देवांना दिला आणि यापुढे तुम्ही निपुत्रिक राहाल, तुम्हाला पुत्र होणार नाही असे रागारागाने बोलल्यानंतर परत ती अग्नीला उद्देशून म्हणाली, हे धूर्ता, तू देवांचा स्वार्थ साधून शिवजींचे, भगवान शंकर यांचे वीर्य ग्रहण केलेस. तुझ्याकडून हे फार मोठे दुष्कर्म घडलेले आहे. त्यामुळे तू सर्व भक्षी होशील. जो कोणी तुझ्या संपर्कात येईल तो जळून जाईल. या तापाने तूही जळत राहशील. त्यानंतर माता पार्वती न थांबता ती रागारागाने आपल्या महालामध्ये, आपल्या कक्षामध्ये निघून गेल्यानंतर भगवान श्री शिवशंकर यांनी माता पार्वतींचे समजूत काढण्यासाठी खूप प्रयत्न केले. तेव्हापासून अग्निदेव हे सर्व भक्षी झाले असून त्यांच्यासमोर काही जरी ठेवले ते त्यास जाळून भस्म करतात. त्याचे कारण, आपण जेवण करत असताना किंवा जेवण्यासाठी स्वयंपाक करत असताना आपणाला त्या अन्नाची चव लागल्यानंतर आपण ते अन्न ग्रहण करतो, खातो, ज्यामुळे आपला उदरनिर् उदरनिर्वाह चालतो. तसेच अग्निदेवांचे पण जीवन चालू असताना जगाच्या कल्याणासाठी, देवांच्या कल्याणासाठी, पशु, पक्षी, प्राणी या सर्वांच्या कल्याणासाठी बाबा भोले भंडारी यांचे तेज, यांचे वीर्य ग्रहण केल्यामुळे माता पार्वतींनी त्यांना शाप दिल्यामुळे ते सर्व भक्षी झालेले आहेत. तेव्हापासून अग्निदेव हे कोणत्याही वस्तूला आग लावल्यानंतर तिला जाळून भस्म करतात. बाबांनो, अग्निदेवतेने कधी असे सांगितलं का मी ह्या माणसाला जाळणार नाही, मी त्याला जाळणार नाही, हे सडलेलं आहे, हे चांगलं आहे, हे वाईट आहे? अग्निदेव हे सर्वांना जाळून टाकतात, सर्वांना जाळून भस्म करतात. कारण ते अग्निदेव असून सुद्धा, त्यांना चांगले वाईट कळत असून सुद्धा तो सर्व भक्ष्य करतात. कारण माता पार्वतींचा शाप परंतु तोही शाप जगाच्या कल्याणासाठी असल्यामुळे तो अग्निदेव यांनी ग्रहण करून आपल्या शिरोधार्यमानाने स्वीकृत केला आणि आपले कार्य पुढे चालू ठेवलेले आहे.